झटपट रक्त वाढवणारे पदार्थ. एक. सफरचंद बीटच्या ज्यूसमध्ये चमचाभर मध घालून प्यावे, रक्त वाढते. दोन. नाश्त्यामध्ये उकडलेली अंडी खावीत. तीन. हिरव्या पालेभाज्या खाव्यात. चार. टोमॅटो खाणे रक्त अल्पतेस दूर करण्यास फार उपयुक्त आहे. पाच. स्वयंपाकात मीठ आणि लसूण मुबलक प्रमाणात म्हणजे प्रमाणात वापरावा किंवा एक लस दोन लसूण पाकळ्या भाजून त्यात मीठ लावून खाव्यात. सहा. गवती चहामध्ये सहा. गवती चहामध्ये दालचिनी, बडीशेप समप्रमाणात टाकावे. हा चहा रक्त वाढवतो. सूर्यप्रकाशात बसल्याने देखील रक्ताची शरीरातील रक्ताची कमतरता दूर होते. आंघोळ गरम पाण्याऐवजी कोमट किंवा थंड पाण्याने करावी. नऊ. भिजलेले मनुके खावेत. दहा. सूर्यफुलाच्या बिया खाव्यात. अकरा. नारळाचे पाणी प्यावे. बारा. रात्री झोपताना हळदीचे दूध पिणे रक्तवाढीसाठी हितकारक असते. तेरा. गाजर किंवा गाजराचा रस प्यावा, मात्र आतला पिवळा भाग खाऊ नये. चौदा. नाचणी, राजगिरा, खजूर, अंजीर, बदाम, खारीक खाल्ल्याने रक्त झटपट वाढते. संत्री, मोसंबी, आंबा, पपई, द्राक्ष, अंजीर, जर्दाळू, आवळा, केळी ही फळे रक्त वाढवतात. पालक, मेथी, शेवगा. सोळा. पालक, मेथी, शेवगा, चवळी, दुधी या भाज्या रक्त वाढवतात. सतरा. डाळिंब खाल्ल्याने रक्त झटपट वाढते. अठरा. बीट खाल्ल्याने रक्त वाढवण्यास मदत होते. एकोणीस. रात्री जेवणानंतर मूठभर कच्चे शेंगदाणे गुळासोबत खावेत. वीस. तीळ पाण्यात दोन तास भिजत ठेवावे. हे वाटून मिस मध मिसळून खावे. रक्ताची कमतरता दूर होण्यासाठी हा उत्तम घरगुती उपाय आहे. एकवीस. सोयाबीन खाल्ल्याने रक्त वाढते. बावीस. कोबी, फ्लावर, कांद्याची पात या भाज्या रक्त वाढवण्यासाठी उपयुक्त ठरतात. मोड आलेली कडधान्य, सफरचंद खाल्ल्याने रक्त वाढते. ह्या गोष्टी करू नका. चिंता, काळजी, शोक, दुःख, जागरण, अतिपरिश्रम, अति उपवास, दिवसा जास्त झोपणे, उन्हा उन्हात किंवा आगीजवळ काम करणे, स्त्री पुरुषांचा अतिसहवास इत्यादी पदार्थ व काम केल्याने रक्त कमी होते. बटाटा हे पदार्थ खाल्ल्याने बाट रक्त कमी होते. बटाटा, कुथळी म्हणजेच हुलगे, मोहरी, उष्ण प्रकृतीचे पदार्थ, शिळे अन्न, लाल मिरची, गरम मसाले, अति तिखट पदार्थ, बेकरीचे पदार्थ, फास्ट फूड, जंक फूड, चहा, कॉफी, कोल्ड्रिंक्स इत्यादी खाणे टाळावे. माहिती आवडली असेल तर सबस्क्राईब करून बाजूचं घंटीचं बटन नक्की दाबा. इन्स्टावर, फेसबुकवर फॉलो करा. हे सगळं फ्री आहे. आपले मित्रमैत्रिणी, नातेवाईक ग्रुपवर व्हिडिओ जास्तीत जास्त शेअर करा. राधे राधे. जय श्रीकृष्ण. जय गुरुदेव, श्री गुरुदेव. धन्यवाद.